संपूर्ण घर स्वच्छ ठेवून चमकवण्यासाठी वीस टिप्स. घराची स्वच्छता करण्याचे काम घरातील बाईवरच प्रामुख्याने असते. त्यासाठी काही टिप्स माहिती देणार आहे, तरी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. घर स्वच्छ ठेवण्यासाठी नेहमी महागड्या सॅनिटरी वस्तूची गरज नसते. घरातीलच काही पदार्थ, वस्तू वापरूनही घर अगदी चकाचक करता येते. ते कसे करायचे हे आपण पाहूया. टिप नंबर एक, कोलगेटचा वापर करून तुम्ही घरातील संपूर्ण स्टीलचे नळ स्वच्छ करू शकता. टिप नंबर दोन, नळांना पांढरे डाग पडतात. बोरवेलच्या पाण्यामुळे क्षाराने नळ पांढरा झालेला असतो. यासाठी बेकिंग सोडा आणि व्हिनेगर मिक्स करून नळांना लावून स्वच्छ करू शकता. टिप नंबर तीन, किचनमधील ट्रॉलीचे स्टीलचे हँडल स्वच्छ करण्यासाठी मीठ आणि कोलगेट मिक्स करून वापरा. अगदी नव्यासारखे हँडल दिसतील. टिप नंबर चार, खिडक्याच्या खाचामधील धूळ काढण्यासाठी टूथब्रशचा वापर करावा आणि खिडक्याच्या काचा किंवा घरातील आरसे पुसण्यासाठी कोलगेट, पाणी आणि न्यूजपेपरचा वापर करावा. यामुळे आरसे, काचा चमकतील. टिप नंबर पाच, आपण फरशी, लादी दररोज पुसतो, पण कोपरे काळे कुट्ट दिसतात. यासाठी गरम पाण्यात थोडा बेकिंग सोडा आणि थोडे वॉशिंग पावडर टाकून कोपरे स्वच्छ करून घ्यावे. यामुळे टाईल, फरशी चमकतील. टिप नंबर सहा, नेहमी वापरून घरातील स्टीलची चहाची गाळणी काळी झाली असल्यास गॅस चालू करून मीडियम फ्लेमवर गाळणी गॅसवर ठेवून दोन्ही बाजूंनी फिरवत राहा. यामुळे गाळणीच्या लहान छिद्रामधील अडकलेली घाण जळून स्वच्छ होईल. टिप नंबर सात, चहाची गाळणी तुम्ही बेकिंग सोड्याच्या वापरानेही स्वच्छ करू शकता. त्यासाठी भांड्यात थोडे पाणी गरम करावे आणि दोन चमचे बेकिंग सोडा घाला आणि फिरवून घ्या. नंतर या पाण्यात चहाची स्टीलची गाळणी दोन ते तीन तास तसेच भिजत ठेवावी. नंतर खराब ब्रशने ती स्वच्छ करावी. नंतर घासून वापरणीत घ्यावे. टिप नंबर आठ, घरात फर्निचर लाकडी असल्यास ऑलिव्ह ऑइल घेऊन थोडे पाणी मिक्स करावे आणि फर्निचरला कपड्यांनी पुसून काढावे. यामुळे फर्निचरवर चमक येईल. टिप नंबर नऊ, घरातील बाईला स्वयंपाक करून भांडी स्वच्छ करावे लागते. स्वयंपाकात पातेले, तवा, कढई जास्त जळली असल्यास या टिप्सने नक्कीच घरगुती उपायांनी भांड्यावरील काळपटपणा दूर करता येईल. ते उपाय काय आहे जाणून घेऊया.
टिप नंबर दहा, पातेले तवे हे स्वच्छ करण्यासाठी तुम्ही व्हिनेगरचा वापर करू शकता. तेलकट झालेले पॅन, काळे पडलेले तवे स्वच्छ करण्यासाठी नैसर्गिक क्लीनर म्हणून व्हिनेगरचा वापर करू शकता. एक पातेल्यामध्ये गरम पाणी उकळा, त्यात व्हिनेगर आणि लिंबू रस मिक्स करा आणि त्याच पाण्यात काळे पडलेले पातेले आणि तवे, तेलकट पॅन ठेवावे. हे काही तासानंतर स्वच्छ घासून धुवून टाकावे. पॅन, तवे, पातेले अगदी चकाचक होऊन नव्यासारखे दिसतील. टिप नंबर अकरा, करपलेल्या कढईला स्वच्छ करण्यासाठी तुम्ही कॉस्टिक सोडा वापरू शकता. यासाठी गरम पाणी करा, त्यात थोडा कॉस्टिक सोडा मिक्स करा. त्याच पाण्यात करपलेली कढई बुडवा. काही वेळानंतर कढई स्वच्छ करा. यामुळे करपलेली कढई स्वच्छ होईल. हात यामुळे खूप खराब होऊ नये यासाठी तुम्ही हातमोजे घालू शकता. टिप नंबर बारा, जर घरातील इस्त्री काळी जळकट झाल्यास हा उपाय अतिशय उपयुक्त ठरतो. शिवाय तो करायलाही खूप साधा सोपा आहे. यासाठी एका वाटीमध्ये व्हिनेगर घ्या, त्यात थोडा बेकिंग सोडा टाका. कपड्याच्या साहाय्याने हे मिश्रण खराब झालेल्या इस्त्रीवर लावून घ्या. टिप नंबर तेरा, वीस मिनिटांनंतर कपड्यानेच इस्त्री चोळून मिश्रण काढून घ्यावे. लगेच इस्त्रीवरील डाग गेलेले तुम्हाला दिसतील. काही मिनिटातच इस्त्री चकाचक होईल. टिप नंबर चौदा, बेसिनमधून किंवा सिंकमधून बऱ्याचदा दुर्गंधी वास येतो. ती दुर्गंधी नष्ट करण्यासाठी व्हिनेगर आणि बेकिंग सोडा मिक्स करून सिंकमधील छिद्रात टाकावे. नंतर त्यावर गरम पाणी टाकावे. यामुळे दुर्गंधी जाईलच, पण किडे झुरळ सुद्धा छिद्रामधून येणार नाही. यासाठी रात्रीच्या वेळी हा उपाय आठवड्यातून दोनदा तीनदा करावा. टिप नंबर पंधरा, व्हिनेगर आणि बेकिंग सोडा याचे कॉम्बिनेशन सिंकमधील किंवा बेसिंग पाईपमधील चिकटलेली घाण, दुर्गंधी वास दूर करण्यासाठी अतिशय उपयुक्त ठरते. म्हणून तुम्ही हा उपाय अधूनमधून करावा. टिप नंबर सोळा, किचनमधील हात पुसण्याचे नॅपकिन चिकट तेलकट होतात. नॅपकिनला वारंवार खरकटे हात लागल्यामुळे खराब काळे कुट्ट होतात. अगदी त्याचा रंगही दिसत नाही, एवढा नॅपकिन खराब होतो. यासाठी पातेल्यात कडक पाणी करून घ्या. त्या पाण्यात एक चमचा लिक्विड डिटर्जंट आणि एक चमचा व्हिनेगर टाका. मिक्स करून खराब झालेले नॅपकिन कापड एक तासासाठी भिजत ठेवावे. नंतर हाताने किंवा कपड्याच्या ब्रशने स्वच्छ करा. स्वच्छ पाण्यात पिळून वाळायला टाकावेत. टीप नंबर सतरा, सकाळी लवकर उठून कामाला सुरुवात केल्यामुळे कामे पटापट होतात. टीप नंबर अठरा, घरातील कामे करत असताना मन लावून कामं करावी आणि मनामध्ये चांगले विचार येऊ द्यावेत, त्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा राहील. टीप नंबर एकोणीस, घरातील सर्व कामे लवकर व्हावी असे सर्वच गृहिणींना वाटत असते. त्यासाठी मल्टीटास्किंगचा उपयोग करावा, म्हणजेच एकाच वेळी अनेक कामे करावे. जसे शेगडी तीन बर्नरची असल्यास त्यावर तीन पदार्थ बनवावे, त्यामुळे स्वयंपाक लवकर होतो. टीप नंबर वीस, स्वयंपाक झाल्यानंतर लगेचच भिंतीची टाईल, ओटा स्वच्छ करावा. यासाठी व्हिनेगर, बेकिंग सोडा, त्यातच वॉशिंग लिक्विड याच्या मिश्रणाने स्वच्छ करावे. हातोहात हे काम उरकेल. संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी मनापासून खूप खूप आभार. व्हिडिओतील टिप्स माहिती आवडल्यास प्लीज व्हिडिओला लाईक करा. तसेच चॅनलवरती नवीन असल्यास meenatai kitchen या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच सोबतचे बेल आयकॉनही प्रेस करा, जेणेकरून व्हिडिओचे नोटिफिकेशन प्रथम तुम्हालाच मिळतील. धन्यवाद.